त्यांचा पुढचा अभंग आहे ज्ञानेश्वर महाराजांचा, बुझो गेला पाहो गेला रे, तेथे दुस नावना तयासी जहाले रे, त्या ठकाठक मौन्या मौन पडिले रे, मन इंद्रिया लयो जाहला, अमित्य तेज ध्वनी उमटले रे, गगनापरती अक्षर दिसे रे, तेथे सहाशी शुद्ध बुद्ध परते रे. तर या ठिकाणी संत ज्ञानेश्वराचा सुद्धा हा अभंग आपल्याला दिसत आहे. संत ज्ञानेश्वरांच्या नंतर आणखी आपण संत नामदेवांचा अभंग घेऊया. बुद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात, आपण योगेश्वरू बुद्ध रूप. म्हणजे आमचा संतांचा जो जन्म झाला, वारकरी संतांचा जन्म झाला, या ठिकाणी जो महाराष्ट्रात आमचा संतांचा जन्म झाला, ते बुद्धाचं वर्णन करण्यासाठीच झालेलं आहे असं त्या ठिकाणी म्हणतात. आणि म्हणून संत नामदेवाचा आणखी एक अभंग आपण घेऊया. बुद्ध अवतार माझिया अदृष्टा, मौन मुखे निष्ठा धरियली, मध्ये झाले मौन देव बीज ध्यानी, बुद्ध ते म्हणूनी नावरूपे. बौद्ध रूपे असता सिरीपती, जनासी दाखवूनी नानाची प्रचिती, वाढविली कीर्ती संतांची. तर अशा प्रकारे संत नामदेवानी बुद्धाच्या संदर्भात ह्या ओळी दाखवलेल्या आहे. आपण आणखी संत तुकोबारायाची एक ओळ आहे. आपण 5 मिनिटामध्ये हा पंढरपूरचा हा इतिहास इथेच थांबूया की संत तुकोबारायांची आणखी ओळ आहे. आपल्याला नेहमी तो प्रचलित अभंग आहे, प्रसिद्ध अभंग आहे. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटेवरी ठेवून या, काषाय म्हणजे काशे काशे पितांबर, आवडे रूप निरंतर. म्हणजे सुंदर ते ध्यान उभा विटेवरी म्हणजे कोणतं ध्यान? हेच ते हे जे समाधीचं जे ध्यान आहे, बुद्धाचं ध्यान आहे, जे सुंदर असं ध्यान आहे, तर हे समाधी ध्यान आहे, सुंदर असं ध्यान. कासे पितांबर, कासे म्हणजे काय तर काशाय वस्त्र, पितांबर म्हणजे काय तर पीत पिवळे वस्त्र घातलेला हा बुद्ध, आणि ते आवडे म्हणजे काशाय वस्त्र, काशे पितांबर म्हणजे काशाय किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये असलेला हा जो बुद्ध आहे तो त्याचं रूप हे सुंदर ध्यानामध्ये स्थित आहे असं संत तुकोबाराय त्यांच्या गाथामध्ये म्हणत असतात. आणि म्हणून असे अनेक अभंग आपल्याला दिसतात. आणि दुसरा एक अभंग आपण घेऊया आणि या ठिकाणी थांबूया की संत तुकोबारायाचा एक अभंग आहे. याची साठी करा अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावया, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. ज्याच्या धावा तृष्णा संपलेल्या आहे तो निश्चिंत होतो, तो निब्बाणात.